सुप्रभात. संस्कार भारतीचं हे पुणे केंद्र आहे. आज सोमवार 23 नोव्हेंबर 2020 म्हणजे भारतीय सौर 2 शार्वरी नाम संवत्सर शालिवाहन शके 1942, कार्तिक महिना, शुक्ल पक्ष, नवमी तिथी. आजचा विचार: देण्यासाठी दान, घेण्यासाठी ज्ञान आणि त्यागासाठी अभिमान सर्वश्रेष्ठ आहे. यानंतर ऐकूया चिंतन. सादरकर्त्या अश्विनी कुलकर्णी. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर हृदय देखील कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही.
जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, मी रुचा थत्ते आपल्या सर्वांचं vithhal vithhal या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन दिवसांचे जेव्हा वेध लागतात, अर्थातच प्रत्येक वारकऱ्याची पावलं दरवर्षी पंढरीच्या दिशेनं चालू लागतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, असा तो विठ्ठलही आपल्या भक्तांची अगदी आतुरतेनं वाट पाहत असतो. कारण देव हा शेवटी भावाचाच भुकेला असतो, नाही का? ज्ञानबा तुकारामचा गजर, टाळ चिपळ्यांचा नाद यांनी अवघा आसमंत अक्षरशः दुमदुमून जातो. मंडळी, यंदाचं वर्ष हे वारीच्या या समृद्ध परंपरेला खंडित करणारं ठरलं खरं, आणि वारकऱ्यालाच नाही तर महाराष्ट्रातल्या मनामनाला खूप काही चुकल्यासारखं वाटलं. आणि म्हणूनच ही शब्दवारी. शब्दवारी म्हणजे अर्थातच वेगवेगळ्या कवींच्या कवितांमधून, त्यांच्या शब्दांमधून विठ्ठल कसा प्रकट होतो त्याचं दर्शन घेण्याचा हा एक प्रयत्न. मग यामध्ये अर्थातच संत कवींच्या अभंगातलाही विठ्ठल आपल्या डोळ्यासमोर येतो. नेहमीचे अभंग तर आपण ऐकतोच, पण मला समर्थांच्या अभंगातला विठ्ठल हा वेगळा वाटतो, कारण त्यांना विठ्ठलाच्या जागी श्रीरामच दिसू लागतो. ते असं म्हणतात, इथे उभा का श्रीरामा, जाबच विचारतायत, इथे उभा का श्रीरामा मनमोहन मेघश्यामा, काय केले धनुष्य बाण करकटीवरी ठेवून, काय केली सीतामाई इथे राही रखुमाई, काय केले वानरदळ येथे मिळवेले गोपाळ, काय केली अयोध्यापुरी येथे बसविली पंढरी, काय केली शरयू गंगा येथे आणली चंद्रभागा, रामदासी जैसा भाव तैसा झाला पंढरी राव. किती सुंदर कल्पना आहे ना. म्हणजे ते असं विचारतायत की अरे तू कटीवरती हात का बरं ठेवलेस, तुझे धनुष्यबाण काय झाले, इथे मला रुक्माई दिसतीये, सीतामाई कुठे गेली?
आणि इथे गोपाळांना गोळा केलंयस, वानरदळाचं काय झालं? आणि इथे पंढरी बसवलीस, अयोध्यापुरी कुठे गेली? इथे चंद्रभागाला आणलंस, शरयूचं काय झालं, गंगेचं काय झालं? त्यामुळे रामदासांच्या मनात जो राम वसलेला आहे त्याचंच दर्शन त्यांना त्या ठिकाणी होत आहे. जसा भाव तसा देव म्हणतात तेच खरं नाही का? असाच अजून एक त्यांचा अभंग की राम हाच कृष्ण, कारण राम हा विष्णूचा सातवा अवतार आणि कृष्ण हा आठवा अवतार. त्यामुळे राम हाच कृष्ण आणि कृष्ण तोच विठ्ठल. ही सगळी साखळी त्यांनी या अभंगामध्ये गुंफलेली आहे. बघा, राम अयोध्येचा वासी तोची नांदे द्वारकेसी. राम अयोध्येचा वासी तोची नांदे द्वारकेसी, कृष्ण नामा ते धरिले बहुत दैत्य संहारिले. सखया मारुती लागुनी रूप दावी चक्रपाणी, पुढे भूभार उतरिला पांडवांसी सहाय्य झाला. आता भक्तांची यासाठी उभा चंद्रभागे तटी, राम तोची विठ्ठल झाला रामदासासी भेटला. काय सुंदर अभंग आहे, राम तोची विठ्ठल झाला. यानंतर आपण जेव्हा अलीकडच्या काळात येतो तेव्हा मला विंदा करंदीकरांची एक कविता आठवते. याचं कारण असं, ती चक्क एक बालकविता आहे. खूप गोड कविता, नक्की आहे का? पंढरपूरच्या वेशीबाहेर एक आहे छोटी शाळा. पंढरपूरच्या वेशीबाहेर एक आहे छोटी शाळा, सर्व मुले आहेत गोरी, एक मुलगा कुट्ट काळा. दंगा करतो मस्ती करतो, दंगा करतो मस्ती करतो, खोड्या काढण्यात आहे अट्टल. दंगा करतो मस्ती करतो, खोड्या काढण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, न जाणू असेल विठ्ठल. म्हणजे काळा कुट्ट आहे अशा त्या मुलामध्ये विठ्ठलाचं दर्शन घेणं ही किती गोड गोष्ट आहे. म्हणजे सावळे सुंदर रूप मनोहर हीच ती भावना आहे. म्हणजे बाहेरचा रंग सावळा असू दे, काळा असू दे, त्याबद्दल प्रेम आणि आदर हाच व्यक्त केला जातो. पंढरपूरच्या वेशी बाहेर सुद्धा विठ्ठलाची अशी स्पंदनं बहरून राहिली नसतील तरच नवल नाही का? अर्थात विठ्ठल भेटीची कितीही ओढ असली तरी आमची संत मंडळी कर्तव्याला काही चुकायची नाहीत. दळिता कांडिता तुझं गाईन अनंता असं म्हणणाऱ्या जनाबाईला विठ्ठलच दळणात मदत करायचा. कारण शेवटी कर्तव्यकर्म हीच खरी पूजा. विश्व स्वधर्म सूर्य पाहो असं जे माऊलींनी म्हणलं ते संतांनी नक्कीच आचरणात आणलं. आणि म्हणूनच आता मला आठवतीये ती श्रीदी इनामदार यांची ही कविता.
कारण जनाईला विठ्ठल मदत करायला जातो आणि त्यावेळी कल्पना अशी केली की त्याचा शेला तिच्याकडे विसरून येतो आणि तिची वाकळ घेऊन येतो आणि मग काय गोंधळ होतो, तो सगळा गोंधळ या कवितेमध्ये रेखाटला आहे. नक्की ऐका. पीठ शेल्याला लागले, पीठ शेल्याला लागले, झाला राऊळी गोंधळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने, एकाने चाखून पाहिलं. पीठ चाखले एकाने, म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजाने, म्हणे सुगंधी कापूर. कुणी शेला झटकला, पीठ उडून जाईना. कुणी शेला झटकला, पीठ उडून जाईना. बुचकळला पाण्यात, पीठ धुवून जाईना. झाली सचिंत पंढरी, झाली सचिंत पंढरी, वाढे राऊळी वर्दळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे घळघळ. विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे घळघळ. ही जनाबाई म्हणजे नामयाची दासी. संत नामदेवांकडे लहानपणीच त्या राहायला आल्या आणि त्यांच्यामुळेच त्यांना विठ्ठल भक्तीचा लाभ झाला. म्हणजे नामदेवांमुळे त्यांना विठ्ठल भक्तीचा लाभ झाला, म्हणून काबाड कष्टातही त्यांनी विठ्ठल पाहिला आणि स्वतःला दासी म्हणून घेताना सुद्धा त्यांना अभिमानच वाटला. मंडळी, संतांची दृष्टी खरंच वेगळी नाही का? आता याच नामदेवांनी विठ्ठलाला प्रसाद ग्रहण करायला लावला. ही गोष्ट आपण ऐकली असेलच ना? त्यावर आधारित ही गोड कविता. नामदेवांचे वडील विठ्ठलाला माऊली म्हणतात, म्हणून हा नाम्या चक्क विठाईला आजी अशी हाक मारतो. तो म्हणतोय, काग विटेवरी तू अजूनी उभी, काग विटेवरी तू अजूनी उभी, तू जेवल्याबिना मी जेवणार नाही. ऊन ऊन खीर आहे तोवरी पिऊन, होताची वेळ थोडा जाईल निवून. निवताची त्या खिरीला चव लागणार नाही, निवताची त्या खिरीला चव लागणार नाही, तू जेवल्याविना मी जेवणार नाही. माझे वडील म्हणती आहेस माऊली तू, माझे वडील म्हणती आहेस माऊली तू, तुझं ठाऊक नसे का म्या तुझाच नातू.
तुझं ठाऊक नसे का म्या तुझाच नातू. झाली दुपार आता ये बैस घास घेई. झाली दुपार आता ये बैस घास घेई. तू जेवल्याविना मी जेवणार नाही. थकलीस फार आजी तू कामधाम करिता. थकलीस फार आजी तू कामधाम करिता. कमरेवरी म्हणून तू ठेवलेस हाता. झोपू नको उपाशी, झोपू नको उपाशी, होईल पित्तबाई. तू जेवल्याविना मी जेवणार नाही. तू जेवल्याविना मी जेवणार नाही. खरंच किती लढीवाळ आणि किती गोड कविता आहे नाही मंडळी? पण या इतक्या गोड कवितेचा कवी मात्र अज्ञात आहे. आणि अशाच अज्ञात म्हणजे अनाम निरक्षर स्त्रियांनी सुद्धा विठ्ठलाला आपल्या ओवीत गुंफलंय. अर्थात संत मंडळींपेक्षा हा विठ्ठल खूपच वेगळा आहे. संतांचा विठ्ठल अलौकिक असेल तर ओवीतला विठ्ठल त्याच्या अगदी उलट, म्हणजे संसारी वाटतो. देवपणाचं वलय त्याचं मुळी गळूनच पडतं. म्हणजे विठ्ठल रुक्मिणीतले संवादसुद्धा बघा, अगदी सामान्य नवरा बायकोसारखेच वाटतात, अगदी आपल्या घरातले. काही उदाहरणं देते, नक्की ऐका. सात तालाच्या माडीवर रुक्मिण चाले झरझरा. सात तालाच्या माडीवर रुक्मिण चाले झरझरा. विठ्ठलाची एकादशी फराळाला राजगिरा. म्हणजे विठ्ठलाने सुद्धा एकादशी धरली, ही कल्पना किती गोड आहे ना. आता विठ्ठलाची धांदल उडाली आहे बघा पुढच्या ओवीमध्ये. काय म्हणतोय विठ्ठल? पांडुरंग म्हणे देग रुक्मिणी धोतर. पांडुरंग म्हणे देग रुक्मिणी धोतर. दिंडी आली ज्ञानोबाची, त्याला जातो मी सामोर. विठ्ठल कसे म्हणे सोड रुक्मिणी माझा शेला. विठ्ठल कसे म्हणे सोड रुक्मिणी माझा शेला. बसले साधू संत कीर्तनाला वेळ झाला. म्हणजे रुक्मिणीला धोतर मागायचं का? कारण ज्ञानोबाची दिंडी आलेली आहे. किंवा माझा शेला सोड का? कारण साधू संत आलेले आहेत, कीर्तनाची वेळ होतीये. म्हणजे ओढ कोणाची आहे तर भक्तांची ओढ आहे विठ्ठलाला. विठ्ठल देव बोले काढ रुक्मिणी झाडून या. ज्ञानोबा तुकाराम आले संसार सोडून या. म्हणजे पुन्हा तेच भक्तांची ओढ. आणि त्यामुळे अर्थातच ही जी रुक्मिणी आहे ती एखाद्या टिपिकल बायकोसारखी रुसून बसते. ती म्हणते, हे काय सारखं भक्त भक्त, बायकोसाठी मुळी यांना वेळच नाही. रखुमाई म्हणे नको विठ्ठलाची सोबत. रखुमाई म्हणे नको विठ्ठलाची सोबत, बायको परिसतेला भक्ताची पिरत.
नाही राहायची जवळ म्हणे रुक्मिण, नाही राहायची जवळ म्हणे रुक्मिण, माझा डोळा लागना रातंदिन जागरण. रुक्मिण म्हणे नको पांडुरंगाचा शेजार, रुक्मिण म्हणे नको पांडुरंगाचा शेजार, रातदिन चालतो भक्ताचा येरजार, रातदिन चालतो भक्ताचा येरजार. मंडळी, या विठ्ठल रखुमाईच्या संसारामध्ये, 28 युगांच्या संसारामध्ये जसे रुसवे फुगवे आहेत, लटका राग आहे, तसंच सुख हे सुद्धा अगदी ओसंडून वाहत आहे. आणि त्याबद्दल रुक्मिणी काय म्हणते ऐका. विठ्ठलाचं सुख रुक्मिण सांगती भावाला, चंद्रभागेचा वेढा माझ्या पंढरी गावाला. विठ्ठलाचं सुख रुक्मिण सांगती माईला, 9 लाख मोती माझ्या चोळीच्या बाहीला. तर मंडळी, मी म्हणलं तसं 28 युगांचा हा यांचा संसार आणि म्हणूनच कदाचित या ओव्यांमुळेच मला सुद्धा यंदाच्या पाडव्याला एक कविता सुचली. विठ्ठल रखुमाईवरच ही कविता आहे. ती सादर करून मग मी आपला निरोप घेणार आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी यांचा पाडवा आहे बरं का. रुक्मिण म्हणे विठ्ठला आज दिवाळी पाडवा, रुक्मिण म्हणे विठ्ठला आज दिवाळी पाडवा, कसं जपणार सांग नात्यामधला गोडवा, कसा जपणार सांग नात्यामधला गोडवा. बायको ती बायकोच विठ्ठल म्हणे स्वतःशी, बायको ती बायकोच विठ्ठल म्हणे स्वतःशी, उघड म्हणे रुक्मिणी गुपित जपले उराशी. सांगा पाहू तुम्ही देवा धीर आता धरवेना. रुक्मिण म्हणते, सांगा पाहू तुम्ही देवा धीर आता धरवेना, काय असे ओवाळणे मन अधीर सोसेना. काय तेच तेच विचारतेस ग दरवर्षी, ओवाळणे तीच ती खणाची ग साडी चोळी, ओवाळणे तीच ती खणाची ग साडी चोळी, तोच तो पाडवा आणि तीच तुझी लाडी गोडी, तोच तो पाडवा आणि तीच तुझी लाडी गोडी. रुक्मिण म्हणे विठू युगे 28 झाली, रुक्मिण म्हणे विठू युगे 28 झाली, लाडी गोडीनेच तर गोडी वाढतच गेली. तोच तो असेलही, तोच तो असेलही आहे दिवाळी पाडवा, तोच तो असेलही आहे दिवाळी पाडवा, क्षण क्षण सण होई आणि प्रीतीचा गोडवा, क्षण क्षण सण होई आणि प्रीतीचा गोडवा.
तर मंडळी, हाच गोडवा आपल्याही क्षणाक्षणात भरभरून राहू देत हीच इच्छा व्यक्त करते आणि हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला जरूर कळवा. मी रुचा थत्ते तुमच्या अभिप्रायाच्या प्रतीक्षेत तुमचा निरोप घेते. नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी.